तर या साईड हे बघा डाळ चालू आहे आणि भाजी बटाट्याची
नंतर वया तो लावून आता झाला.
फोडणीक दिल्यानी.
काय आता एकदा वत
कोणाक तरी इच्छा नाही तर सगळ्याचा गोळो करून विचार सगळं होतं पण
वत वत
रमण किती सगळा.
अर्ध होत, अर्ध होत, वत रे, अजून अर्ध होत.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी आज आमचं गवळदेवा सकाळचे 10 वाजले आहेत आणि तकडे जाऊ निघाला असेल. तर आजचा ब्लॉग तोच होतो. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा आता मी शेतातनंच जात असेल, म्हणजे आमच्या घराच्या समोरच, त्या साईडीक आमचं घर आहे वरच्या साईडला. आणि हे बघा हय ना गवळदेवा जवळचा 5 मिनिटाच्या अंतरावर हा चलत चलत. आणि ह्या शेतातला वातावरण हा. आणि ही या साईडला सगळी ना भात शेतीच असता. आणि वर ह्या बघा असं सगळं रान इला. हडे या साईडला शेती नाही करत, खालच्या साईडला शेती करतात. ते बघा तिकडे त्या साईडीन ना शेती असतं, पण आता काय सगळा कापून झाल्यामुळे तुमका कोपरेच दिसतले खालचे. आणि या साईडला पड असतं जमीन, त्याच्यामुळे रान इला या. बघा रान किती इला आता बघा, बराच वाढला रान. पण हे कसा ह्या घालतात भात कापून ना सुकत घातल्यामुळे तेवढा बसला रान. पहा का वेळ ना. आणि ते बघ ते पाण्याचं जुगाड चालू हा करतात. आणि या साईडला गवळदेवा तकडे तो बघा, तर ते पण जाऊया. पण आधी हय काय करतात तर बघूया, पाण्याचं जुगाड चालू वाटतं. हे बघा ह्यो पाईप टाकलेलो हा, तो डायरेक्ट तडे जातलो गवळदेवाच्या ते. आणि हे टोप बीप ठेवले नाही.
7 वाजल्यापासून चालला.
घालतात त्या बघू चालत होता.
जास्त जास्त गरम करू वाय हुल पण बाहेर काढला थंय वाकत राहतो थंय कमी या कर रे.
15-20 जण. पुढे फक्त टोकाकच या कर.
बस बस बस.
घुसो घुसो घुसो.
फिरव फिरव फिरव.
रोटी घालून
आता परत गरम कर.
महेशान कष्ट घेतल्या, महेशान खरोखर सांग, मी आता महेशान खरोखर केल्या मात्र.
बरे थांबा दोघं. तडता तर काढू नको हा आता. चला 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 चला.
फायनली झाला तो. असो पाईप गेलो बदन्यांच्या घराकडे, त्यासाठी. चालू करा, चल चल चल.
त्या माहिती ना तुला.
बऱ्याच कष्टान पाणी येऊ लागला.
तर मंडळी ही बघा, हीच ती जागा आमच्या गवळदेवाची आणि हय आमचो गवळदेव असता. तर आता जेवणाक वगैरे सुरुवात झाली आहे आणि ह्या आत्ताच आम्ही पाणी भरून ठेवलं असं. आणि महिला मंडळ पण तुम्ही बघू शकतास कातूक वगैरे सुरुवात केल्यानी आहे. तर आपण पुढे जाऊन बघूया. खाली बघ हात गावात. <laughs>
आडाळ बंद कर रे तो, आडाळ बंद कर.
तर अशा प्रकारे जेवणाक तर सुरुवात झालेलीच असा. तर आता आपण या साईडला जाऊया. तर या साईडला आमची गणेश तळी म्हणजे गणेश विसर्जन तळी आहे. तर ही बघा या साईडला असं ती, आणि पण तुम्ही बघू शकतास किती आता बऱ्यापैकी पाणी आहे अजून. म्हणजे हे बघा 1 2 3 4 5व्या पायरीक पाणी आहे आणि अजून खाली 5 पायरी आहेत. बऱ्यापैकी पाणी आहे, म्हणजे एक पुरुष तर पाणी असंच आतमध्ये. तर आता परत आपण त्या साईडला जाऊया. म्हणजे आता वाजत ना, हे बघा 11 वाजत दिले आहेत आणि आदान ठेवल्याने आदान चालू आहे त्या साईडला. तर विघ्नेश आमचो <laughs> भांडी घासता तसं गुन्ही पोरं आमचं ह्यो. पाणी वतू काय तर सांग माका, मी वततय. हा घेतलं पाणी. असो टोप घासूचो असता पद्धतशीर. ड्रम भरून आम्ही पाणी भरलं असो आत्ता जस्ट 5 मिनिटं झाली. आणि ह्यो उसापता, ते साबण घेऊन ये. आणि ते बघा थंय जेवणाची यादी मोजतात काय काय आणलं आणि काय नाही. तर या साईड हे बघा डाळ चालू हा आणि हय भाजी बटाट्याची
नंतर वयाचं लोक लावून या ना चौथर लाव त्याला.
फोडणीक दिल्यानी.
नाही तर आता इथं असं कमी लागतला, कमी पडलं तर वाईट लावू गावात. गावात जाऊ का?
आणि कढीपत्तो हे बघा आता आणल्या, थोडंसं घातलेलो हा, थोडंसं आणल्या ना. आता टाकून काय उपयोग, <laughs> घाल तू. <laughs>
ह्याच्यात टाक जरा.
हे बघा, हय भात झालो हा. रेडी हा भात, कारण आता वाजत दिले आहेत. हे बघा 12:05 झाले. तो भात झालो हा आणि डाळ का आता 5 मिनिटात होईत. तर भाजी रवली आणि सोजी रवली, दोन गोष्टी रवल्यात. ह्या झाले वत
बघूया किती ताकद आहे तुका ती.
ही सोलकडी दुल्लिया दुल्लिया ए दुल्लिया.
टाकी धुवकत नाही वत असला चल. पाणी वत चल कळशी
आणि या साईडला डाळ तयार असा आणि भाजी तयार असा. ती बघा खोबरा मारतात. आणि ही सोजी नाता का बनवता सोजी हा. झाली.
पाणी होत पाणी होत पाणी होत त्याच्या वती होत नाही केलं
आणि या बघा सोलकडी आमची, that is आगुल. व तू
होत
कोणाची इच्छा नाही तर सगळ्याचा गोळो करून टाक.
होत होत
विचार सगळं होतं पण
रमन किती सगळा?
अर्ध होत अर्ध होत होत रे अजून अर्ध होत होत पुरा होत पुरे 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 होत होत
अरे खूप हा,
बस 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 थांब इथं ठेव जरा वेळ नंतर बघूया. ए पाणी आण जा.
खाऊन बघूया.
पाणी टाकू जरा, पाणी टाकू जरा, झाड आहे टाकू सगळं टाक रे.
टाक टाक आणतो टाक टाक तू सगळं.
पाणी कळशीभर होतो या.
हे वाईट ठेव
नाही नाही पाणी टाकू काय.
नाही होते.
सरबत करे काय?
अरे काय कलर हा कलर वाला
मग बस झालं बस झालं चल बस झालं थांब. जाणत्या माणसाचं ऐकाया जरा.
मीठ टाकले मीठ त्याच्यात जास्त
ते भूता ह्या तडे वाकडं कर, तुझ्या री वाकडा कर.
खात नाही, आंबटच नाही.
पाणी आणूक गेलो आता.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. कुलदेवता ग्रामदेवता वास्तुदेवता स्थानदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. महापुरुष नवग्रह क्षेत्रपाल देवताभ्यो नमो नमः. गवळ देवताभ्यो नमो नमः. प्रतिवर्षाप्रमाणे कुसुर्वेवाडीतील सर्व भक्तांनी इथे प्रतिवर्षाप्रमाणे ब्राह्मण भोजन करतात, समाराधना करतात. त्याप्रमाणे ते गणेश पूजन करून अभिषेक करून ब्राह्मण भोजन केलेलं आहे, ते मान्य करून घ्या. कळत नकळत काही चूक वगैरे अपराध झाले तर क्षमा करा. तसेच सर्वांच्या घरामध्ये कुटुंबामध्ये सुख संपत्ती ऐश्वर आरोग्य प्राप्त करून द्या. कोणत्या प्रकारची पीडा क्लेश संकट रोगराई अन्य बाहेरची बाधा असते ती दूर करा. प्रत्येकाच्या इच्छित मनोकामना ज्या काय असतील पूर्ण करा. शरीरा सवाशेर मिळून द्या. उद्योगधंदा व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे यश प्राप्त करून द्या. आपली कृपादृष्टी या सर्व कुटुंबियांवर सदैव ठेवून सर्वांचं रक्षण करून कल्याण. हा गवळ हा ह्याचा आहे वेताळाचा आहे ना तो गवळ देवता.
तर त्यासाठी ना ग्रीन मॅट मारतात वरती कारण ऊन खूप हा, ऊन येता त्याच्यामुळे ता बांधतात असत.
तुम्ही काय करता त्याप्रमाणे नंतर मग दोन्ही वाढवायचे.
ता झाला काय लगेच जेवूक सुरुवात करतले, म्हणजे जेवण वाढूक.
जेवणातच त्यावेळी.
तर मंडळी वरती ग्रीन मॅट तर बांधून झाला आणि पंगत पण बसली आहे जेवणासाठी. आणि या साईडला हे बघा जेवण वाढूक सुरुवात केलेली असा. तर तुम्ही पण येवा जेव.
ह्या घेतला तोपर्यंत दुसरा भांड उघडतोय तर
तर हे बघा डाळ भात भाजी या बटाट्याची आणि सोजी. आणि या साईडला हे बघा डबोत घेतले कोसे श्रीखंडाचो आणि ही सोल कढी अशा आयटम आहेत.
पूर्ण झाला आयसर दी थोडा एका दोघा ठिकाण
तर आता आम्ही जेवतलो मस्तपैकी एक नंबर जेवणा. जेवण तर झाला आणि आता हे बघा भांडी घासूक सुरुवात झाली या शेवटची स्टेप. तर ह्या सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट काम हा जेवण झाल्यानंतरचा. तर आता ह्याच चालू हा आणि याच्यानंतर मग भांडी नेतलो घराक. गवळदेव तर झालो भांडी आणि घासून आणि आता भांडी परत मार्गाक लावतात आपल्या. हे बघा हे नेतात भांडी जातात आणि पुढे पण गेले ते बघ भांडी घेऊन जातात. आणि ह्यो अजून भांडी धुताचा झाला हो. चला मग. तर मंडळींनो फायनली या वर्षीचो तर गवळदेव आमचो झालो हा. तर आता ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.